नमस्कार शेतकरी बंधूंनो, गेल्या वेळेस मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, म्हणजे पू ती जी पूर्ण व्हिडिओ होती त्याच्या शेवटी सांगितलं होतं की ज्वारी काढायला आली आहे हे कसं ओळखायचं, म्हणजे नैसर्गिक पद्धतीने ओळखण्याची एक ट्रिक आहे, ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तुम्ही आता या क कणसाकडे बघा, ही जी ताट आहे ते हळूहळू पिवळं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे निम्म्यापर्यंत पिवळं झालेलं आहे. आणि हे जे हिरवा पोर्शन आहे, इथला जो भाग आहे म्हणजे कणसाच्या बरोबर खालचा, त्याला गळ असे म्हणतात. म्हणजे शेतकऱ्यांची भाषा आहे ती, ती जे शेतकरी असतील त्यांना समजेलच. तर ह्या हा जो गळ आहे ना तो पूर्ण पिवळा झाला पाहिजे, म्हणजे असा कलर आला पाहिजे, मग समजायचं की ज्वारी काढायला आलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्वारीची जी दाणे असतात ते पु परिपक्व झाले पाहिजे, टणक झाले पाहिजेत. आणि आता अजून ह्याला आठ दिवस लागतील काढायला. याच्यामुळे काय होतं, जर आता आपण ह्याच स्थितीमध्ये हे काढलं, ज्वारी काढली, ज्या कणसं काढली, तर काय होणार की कीड लागण्याची संभाव्यता, म्हणजे कीड लागण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे याच्यामुळेच नाही, अजून भरपूर कारणं असतात त्याच्यामुळे कीड लागण्याची शक्यता आहे, पण हे एक कारण आहे. समजलं असेल, व्हिडिओ ह्यासाठी दिलेली आहे की ही खूप जुनी माहिती आहे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.